आंदोलनाच्या काळात सगळ्यांना सहकार्य केलं, साथ दिली. तुमचे मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मनापासून मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आम्ही तुमचे आभारही मानतो. आमचा प्रश्न खूप वर्षापासूनचा होता, त्याला वाचा फोडण्यासाठी आपण जमाना रे जमतंय का?
आवाज घुमतोय का?
मी पुढं सरकलो असतो पण माझ्या गुडघे टेबलला गुतले, पुढं सरकावच कसं कळा. आता मराठा आरक्षणाचा लढा शेवटच्या टप्प्यात होता. आंतरवालीपासून मुंबईपर्यंत जाईपर्यंत मुंबईच्या वेशीवरच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न एका शब्दामध्ये थांबलेला होता. ज्या 54 लाख नोंदी मिळाल्या मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या, म्हणजे कुणबी असलेल्या, त्या आता 57 लाख आहेत आणि 39 लाख नोंदी वाटप केल्या. ज्या 39 लाख प्रमाणपत्र दिलेत, आमचं म्हणणं होतं की जे परिवार आहे त्याचे परिवारातील नातेवाईक यांनाही तातडीनं ते वाटप करा. म्हणजे 54 लाख 57च्या ऐवजी 54 लाख जरी धरले, एका एकाला 5-5 दिले तरी 2 करोड मराठा आरक्षणामध्ये जातोय. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी गणगोतातील सगळे त्याचे परिवारातील नातेवाईक यांनाही तातडीनं ते वाटप करा. म्हणजे 54 लाख 57च्या ऐवजी 54 लाख जरी धरले, एका एकाला 5-5 दिले तरी 2 करोड मराठा आरक्षणामध्ये जातोय. आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी गणगोतातील सगळे सोयरे यांना त्याच नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावं. त्याची व्याख्याही आपण केली होती की पिढ्याना पिढ्या पिढ्याना पिढ्या परंपरेनुसार लग्नाच्या सोयरिकी जुळतात ते सगळे सोयरे, त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या मराठा बांधवांची नोंद मिळाली त्याच नोंदीच्या आधारावरती देण्यात यावं. या मागणीसाठी मुंबईपर्यंत मराठा समाज लाखो करोडाच्या संख्येनं गेला आणि सरकारनं राजपत्रित अध्यादेश 27 तारखेला 27 जानेवारीला मुंबईच्या वेशीवरच काढला. मुंबईत जाण्याचीही मराठ्यांना गरज नाही पडली. हा मराठा समाजासाठी आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांसाठी हा 70-75 वर्षातला पहिला मोठा कायदा आहे. आणि मराठ्यांच्या पोरांनी सांगितलं होतं की आम्ही शांततेत मुंबईला जाणार आणि येताना शांततेत आरक्षण घेऊनच येणार.
कायद्याचा अध्यादेश झाला, अधिसूचना निघाल्या, म्हणजे आरक्षणच घेऊन आले. आता येत्या 15 दिवसात त्याचं कायद्यात रूपांतर होईल आणि घराघरातल्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या ज्याच्या नोंदी सापडल्या नाही त्यांना आरक्षण मिळणार. हा मराठा समाजाचा प्रचंड मोठा विजय. याचबरोबर त्या दिवशी दिवाळी पण मराठा समाजानं गुलाल उधळून साजरी केली. आता आणखीन एक महादिवाळी होणार आहे. त्या कायद्याच्या मार्फत एक प्रमाणपत्र मिळालं सगळ्या सोयऱ्यांच्या की महाराष्ट्रात महादिवाळी, आणि आम्ही म्हणतो तसं करतो. या भारतात आणि महाराष्ट्रात पुन्हा अशी सभा झाली नसेल की प्रचंड मोठी विजय सभा त्यानंतर होणार आहे. धन्यवाद. आपल्याला काय विचारायचं असलं आपण विचारावं.
मनोज दादा, प्रश्न असा आहे की मराठा आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारल्यापासून आंदोलनाबद्दलची माहिती तुम्ही सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून मांडत आलेला आहात, पण मनोजदादा पाटील हे नेतृत्व घडलं कसं याच्याबद्दल आम्हाला थोडंसं जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचा प्रवास सुरुवातीचा कसा होता, तुम्ही कुठून आलात, तुमचे पार्श्वभूमी काय आहे, तुमचं शिक्षण काय झालं, यापूर्वी तुम्ही कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित होतात का, हा सगळा तुमचा थोडासा इतिहास थोडक्यात सांगा.
नाही, मी प्रथम मी नेतृत्व हातात नाही घेतलं. सगळ्यात अगोदर तिथंच माझ्या मराठा समाजानं मला स्वीकारलं. मला नेतृत्व नको होतं. मी पोरं बघत होतो, मला फोन येत होते की एका टक्क्याहून जर एखादं लेकरू हुकलं तर त्याच्या वेदना किती, त्याला किती त्रास होतो. एखाद्या मुलीचा नंबर एखाद्या टक्क्याहून हुकला, त्या अधिकारी होता होता राहिला, त्यांचे ते वेदना ऐकायला यायच्या. म्हणून नेतृत्व नको, पण आपण आंदोलन केलं पाहिजे, पण प्रामाणिक केलं पाहिजे. आपल्याला कोणी डाग नाही लावला पाहिजे की दुकानदारी चालू केली आणि पैसे जमा करायला लागलं, कोणाच्या हाटलात फुकट जेवण खायला लागलं त्या मराठ्यांच्या नावाखाली, किंवा कोणाला काही पण कामं सांगायला लागला, विनाकारण पैसा जमा करायला लावायचा, काही गरज नसतानाही. म्हणून आपण ह्या प्रकार सुद्धा ज्यावेळेस ते येवल्याचा माणूस म्हणला की हे पाचवी शिकलेला आहे, त्या दिवशी त्याच्या अगोदर 3 दिवस सरकारनं शोधलं होतं की मी सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय.
पाटील, एक 2 मिनिट माईक फक्त जरा पुढे घेता का? ते आवाज अजिबात जात नाही, सगळा इको जातो त्या. थोडीशी त्यांनी गुडघ्याला जागा करून बाजूला घेतले.
गुडघे बाजूला घेऊ.
हा माईक पुढे पाहिजे. तुम्ही इकडे सरका. हा पुढे घ्या. खुर्ची इकडे सरका. खुर्ची मागे. खुर्ची इकडे सरका.
नाही नाही,
हा माईक ठेवायचा का?
येतोय का? हॅलो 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 हॅलो,
पण फार फार खाली वाकावं लागेल, एवढं खाली नका.
तुम्हाला हॅलो, हा हा, जमलं जमलं. बंद होतं का गाणे? उचलून घेऊ माय मांडीवर? नाही नाही, मै मानता ठण मग आधी 6 रात्री झोपलेलो नाही. काही प्रॉब्लेम नाही ना मांडीवर घेतलं तर? हा, म्हणजे मग सुईल लागल.
मी 12वी शिकलेलो, परंतु विश्वास नव्हता की सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय, याचा अर्थ हे खूप शिकलेला पाहिजे. सरकारनं 2-3 दिवस याच्यात घातलेत मी किती शिकलेला आहे म्हणून. त्यामुळे मला काय अशी पार्श्वभूमी नाही आहे. फक्त मी जास्त पुस्तकं पण नाही वाचले, जे आहे ते तुमच्यासमोर म्हणतोय. मी दैनंदिन जीवनात येणाऱ्या लोकांच्या अडचणी वाचल्या की याच्यावर तात्काळ पाहिजे. एखाद्या माणसाला नाही का आता भूक लागली तर त्याला आत्ता देणं गरजेचं आहे, तात्काळ म्हणजे लगेच. एखाद्याचा अपघात झाला त्याला तात्काळ हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. तात्काळ याचा अर्थ लगेच. तुम्ही 15 दिवसांनी नेलं ते मरून जाणार आहे. तसं तात्काळ आम्ही शोधलं की आता याच्यावरती उपचार करायचा असेल तर आरक्षणाविषयावर इतका प्रचंड मोठा लढा उभा राहायला पाहिजे. आणि ते लढा उभा करण्यासाठी आम्ही गोदापट्ट्यातून अगोदर सुरुवात केली. 123 गावं हे 11 तालुक्यातले आम्ही एकत्र केले आणि त्यांना सांगितलं 100% तुम्हाला बाहेर पडायला लागेल, एवढ्या वेळेस विश्वास ठेवा. समाजात एक असं नैराश्याचं वातावरण गेलं होतं की इतक्या ताकदीनं मराठा एकत्र आला, हा काय झालं नाही ना, आता हे एकटं काय करणार, एक तर मी बारीक दिसतो, त्याने माझ्यावर कोणी भरसा ठेवायना. पण ते एकत्र करून करून आम्ही लोकांना सांगितलं की एक वेळेस फक्त तुम्ही उभा राहा, मराठ्यांचा आरक्षणाचा लढा कसा कडे जात नाही आपण बघू. आणि गोदापट्ट्यातले 123 गावं उभा राहिले आणि 29 ऑगस्टला 2.5-3 लाख लोकांचा कार्यक्रम झाला. तिथून खरी ही धग पूर्ण राज्यभर पसरली.
अंतरवाली सराटीमध्ये जे आंदोलन सुरुवातीला तुमचं उपोषण सुरू होतं त्यावेळी जे जो हिंसाचार घडला किंवा जो लाठीमाराची घटना घडली वगैरे, तो या सगळ्या आंदोलनाचा टर्निंग पॉईंट ठरला असं म्हणता येईल का? कारण ज्या गतीनं आंदोलन म्हणजे पुढे गेला आणि आज कुठल्या तरी अंतिम याच्यापर्यंत आलेला आहे, त्या गतीनं झालं नसतं कदाचित.
नाही, त्याला आम्ही नाही टर्निंग पॉईंट म्हणू शकणार, कारण आपल्या आईचे बहिणीचे डोके फोडून घेऊन टर्निंग पॉईंट किंवा आरक्षण आम्हाला इतकं पण महत्त्वाचं नव्हतं. कारण ते विषय काढला ना तर दादा ज्यांनी बघितलं त्यांनाच माहिती कसे मुंडक्यावर ते पाय दिलेले होते, ती मार कसा होता, कशा प्रकारच्या गोळ्या लागल्या, किती आई बहिणीचे डोके फुटले की ज्यांना घर सोडून कधी या कुठं गेलेले नव्हते त्यांचे काहीचे पूर्ण नाकं तुटले होते, काहींचे कान अर्धे अर्धे तुटले होते, डोक्यात 34-34 टाके होते. हे त्यांनी कधीच बघितलेलं नव्हतं. अशा घरातल्या काही तिथं महिला होत्या. तिथं का आल्या त्या? गोदापट्टा एक केला आणि त्यांना वाटलं भारत देशात आमरण उपोषणा इतकं शांततेचं आंदोलन असू शकत नाही, म्हणून ते त्यात सहभागी झाले होते आणि शांत बसलेले होते. मी खरं सांगेल, मी बघा मी कधी खोटं सांगतो, खरं सांगतो. चूक असली ना तर आम्ही मान्यच करतो आमची चूक आहे कधी पण, आजच नाही, मला काय देणं घेणं नाही, सजा जरी लागली तरी पण आम्ही खरंच बोलतो. काही कारण नव्हतं. अगोदरच्या रात्री ते 400-500 जण पोलीस आले, पण त्याच्या अगोदर एक दिवस असं झालं होतं 29 तारखेला की SP साहेब आणि कलेक्टर साहेब माझ्याकडे आले. ते म्हणले 2.5-3 लाखाचा शहागडला जो आम्ही आंदोलन केलं होतं सगळा मॉब बिथारलेला होता, ते फक्त माझ्याकडे आणि ते म्हणले काही करा, यांना फक्त शांत करा, नसता आमच्याकडे असून असून 2 ते 2,500 इथला फोर्स आहे, खूप काही होऊ शकतं. एका शब्दात सांगितलं तुम्ही घराकडे जायचं. 2.5 ते 3 लाख लोक घराकडे गेले एका सांगण्याच्या एका शब्दावर. आम्हाला जर धिंगाणा करायचाच असता तर त्याच दिवशी आम्ही केला असता, कारण सगळे पोरच होते. इथं अंतरवाली तिसऱ्या दिवशी आम्ही कसं काय धिंगाणा करणार? महिला आमच्या आया बहिणी तिथं बसलेल्या असताना 2-2 4-4 महिन्याचे लेकरं सुद्धा ते थंडीत असते, त्यांना तरी पण लेकरं होती. एक माता माऊली तर अशी होती, ती मांडीवरती लेकरू घेऊन बसलेली होती. हे 4 महिने वय असेल त्या मुलाचं. आईचं डोकं इतकं फुटलं की आईच्या लक्षात सुद्धा राहिलं आपल्या मांडीवर पोरगं आहे, आणि ते पोरगं पूर्ण रक्ताने भिजलेलं होतं. म्हणजे एवढं असं काय झालं होतं? म्हणून त्याला आम्ही टर्निंग पॉईंट नाही म्हणणार, तो खूप डाग आहे मोठा, की इतकं निर्दयी सरकार मी माझ्या जीवनात कधी नाही बघितलं. चीड ही निर्माण होणारच, कारण तुम्ही इतका मार दिला, इतक्या गोळ्या. आत्ता पण सांगतो ना तुम्हाला मी, मला वाटतं आमच्यातलं इथं असं नाही एखादा, त्याच्यात आत्ता बी 13 गोळ्या आहेत, त्याच्या हात लावला की दिसत आहे आत्ता इथं सोबत आहे दौऱ्यात. असे किती काय तुम्हाला एक तर छर्रे मारायची परवानगी नाही, तुम्ही ते कसे मारू शकला? मुंबईपर्यंत पोरं ॲडमिट केले तरी नाही निघाले. काही काहींच्या त्या फुफ्फुसाच्या खाली मासात गुंतून बसलेत, ते कसे काढायचे ही सुद्धा आता मोठा प्रश्न आहे, नाही निघाले. म्हणजे इतका अन्याय आणि इतका हाल. काय केलं होतं तर काहीच नाही, बसले. अगोदरच्या रात्री 500-700 आले, ते म्हणले फक्त तुम्ही उपचार घ्या. मी एकतर उपचार घेत नाही कधीच, मी पाणीही पित नाही, जेवायचा तर विषयच नाही, इतका कठोर उपोषण करतो मी. तर ते SP साहेबांनी त्यांनी त्या दिवशी मॉब बिथरलेला शांत केल्यामुळे त्यांनी पाठ थोपाडली अंतरवालीत येऊन, की पहिले लोक बघितले म्हणे आम्ही असे माझ्या पूर्ण कार्यप्रणालीत मी जितकी ड्युटी केली तितकी बिथरल्याला मॉब शांत नाही करतायत, जमवता कोणाला येतात पण वापस नाही पाठवतायत, तुम्ही वापस पाठवले, कौतुक केलं. त्याच्यावर 2 दिवसानं इतके पोलीस घेऊन आले फक्त उपचारासाठी. ठीक आहे म्हणलं चला, दुसऱ्या दिवशी मला काही नाही होत नाही, मला चांगलं माहिती, कारण मी 12 दिवस बिना पाण्याच्या कसे पण काढतो. आणि दुसराच दिवस होता, म्हणलं असं कसं करायला, ठीक आहे म्हणलं तरी पण तुमचं म्हणणं आहे चला उपचार घेऊन टाकू. वापस गेले 500-600 जेवढे पोलीस होते ते सगळे वापस गेले. ठीक आहे म्हणले आता उपचार घेतो म्हणलं, सरकारकडून उपचाराचाच आग्रह होता, उपचार घेतो म्हणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आले, मग इतके आणले की ते कोणालाच मोजता येत नव्हते, इतके आणले. मग त्यांच्या काही 10-12 गाड्या अशा होत्या त्यात नुसते दावेच होते, ते सोला आणि ते काय बांधायचं होतं, ऊस तोडून न्यायचे होते त्यांना काय माहिती, नुसते दावेच, काय याच्यात नुसत्या काठ्याच होत्या, काय याच्यात हेल्मेट, वेगळं वेगळं प्रयोग सगळ्यांचे, काय याच्यात ते दूर व्हायचे आणले होते.
अशा आणि त्यांनी येताना एक 300-400 पोलीस डायरेक्ट त्या आमच्या लोकांमध्ये घुसला आडवा. आणि ते 2-3 जणांनी त्यांच्यात पांढऱ्या कपड्यात सुद्धा काही लोक होते. आमच्या लोक लक्षात येत होते काय चाललंय ते. त्यांनी फक्त ढकलाढकली केली आणि त्या माईकचे वायर तोडले. माईकचे वायर तुटले की आवाज जायचा बंद झाला आमचा. आवाज जायचा बंद झाला. त्यांच्यात एकमेकाला त्यांनी काय 1-2 चापटे मारले वाटतं बहुतेक. आणि ते कोपर आणतात बघा, पोलिसाला कोपर आणतात, लय नमुनेबाज आहेत काही काही पोलीस. काही काही आकडत होते की तुम्ही हे नका करू, ही वाईट घटना आहे, तुम्ही असं करू नका. मग काही काही ते कोपर आणले, पोरं 2-4 खाली पडले, खाली पडले, वरून पोलिसांना हाणं सुरू करून एकाएकीच सुरू झालं अचानक. आणि ते इतकं विकोपाला गेलं की ते क्षण काढायचं म्हणलं तरी वाईट वाटतं.
पाटील साहेब, तुम्ही आता म्हणलात, मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं की 57 लाख नोंदी सापडल्या. ह्या कंप्लीट नव्याने नोंदी सापडल्या का तुमच्या आंदोलनामुळे, का त्यात जुन्या किती आहेत?
जुना पत्रकार संघ आहे, मी इथं नाही खोटं बोलणार. मी
पत्रकार परिषद घेत होते आणि 15 दिवसात कायद्यात रूपांतर होईल, मला कुठेही नेतृत्व नको आहे, धिंगाणा करायचा असता तर अंतरवालीमध्येच केला असता आणि इतकं निर्दयी सरकार जीवनात कधीही पाहिलं नाही, असं सुद्धा वक्तव्य Jarange यांनी केलंय.